हे तू लावली.
हे बघ, हे बघ.
जाम आलं
बापरे,
आईला मारी.
जाम आलं.
कामच झाला. म्हणून वन या भागात लावायचे,
मग ही लावली
हे बघ, हे बघ.
त्यात पण आले.
असती तर मस्त झाला असता.
ती मोठी लावली असती ना.
हो.
हे बघा किती मासे आले पटकन एका कोयनीमध्ये, जबरदस्त काम.
आणि लावे बाबू एक दोन खाली घे, खाली लावायला.
ते बघा इकडे दोन आपण जाली लावल्यात आणि इकडे एक लावले खाली. आणि ह्या दगडी फक्त आपल्याला हलवायला लागतील मध्ये मध्ये. हे बघा एवढ्या झाल्या लगेच नाही, मस्त आहेत. हे बघा एवढ्या भेटल्या.
मग आम्ही इकडे तू यावं केलं मग
ते बघा आज मिळालेले आपल्याला मासे, इकडे मुरे मासे आणि इकडे आज मिळाले खेकड्या. आणि खेकड्यांचं वाटण म्हणजे मित्रांनो जेवायला इकडे आहेत मासे, इकडे खेकड्यांचा रस्सा आणि इकडे भात. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोय आपण मासे पकडायला. मागच्या टायमाला आलो त्या साईडला. इकडे पलीकडे फोपलीचा गाव आहे, फोपलीच्या गावातून आपण ह्या साईडला आलोय. आपला गाव 1-2 किलोमीटरवरती आहे आतमध्ये आणि फोपली साईडला आलोय आपण. तर आज मासे पकडायचे आहेत. मुरे माशांपेक्षा थोडे वेगळे मासे असतात. मागच्या टायमाला आपण ट्राय केला पण तेवढे मिळाले नाही. तर आज आपण भरपूर गँग आलोय, म्हणजे पप्पा आलेत, आई आहे आणि मावशी आहे सोबत. तर बघूया किती आज मासे भेटतात. तर चला जाऊया पटापट. व्हिडिओमध्ये शेवट पत्रा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि डब्बा वगैरे सगळा सोबतच आणलाय, म्हणजे भूक लागली तर मध्येच. हिने काय हातात आणली पिशवी खेकडे पकडायला.
कपड्या ना पिशवी.
खेकडे मिळल्या तर. आपला राजा आलेला सोबत. तर ह्या गावातले कुत्रे आहेत ना, ते म्हणजे त्याला पूर्ण खाल्ला असतात, त्याच्यामुळे त्याला पाटकवली तिथून. भरपूर लांबून आलेला तो आपल्यासोबत गावातून.
इथनं जाम पाणी फिरायला वर जायला.
आणि आता उतरलो ना, आता बघा किती गार एकदम वाटत इथं. कधी आली नाही पहिली इकडं,
पहिली यायचो म्हणजे इकडेच असायचो आम्ही.
म्हणजे फोपली म्हणजे माझ्या आईचा गाव पहिला, माहेर गाव.
हा, माहेर गाव. 20-25 वर्ष झाली.
20-25 वर्षांनी ह्या साईडला आले, कारण आईची आई पण आमच्या गावातच राहते, आमच्या इथेच राहते.
जास्त.
त्याच्यामुळं यायला भेटत नाही तिला. ती इकडं असते तर आम्ही आलो असतो वस्तीला राहायला वगैरे. बघा कसल्या वेली वगैरे आहेत मोठे मोठे.
काय बरं नाही.
तू कधी आलीसच नाही?
नाही बे.
आलीसच नाही?
कधीच नाही. पण तिला बघून बसण्यावर
हा काय फैसन हो.
आणि मासे पकडायला आहे ना आपण अशी जाली आणली, लसूणची जाली आहे आणि बाकीचा पण आणलाय साहित्य बघा, कांद्याची जाली आणि तो पण काढ लुगडा.
नाही हा लुगडा.
ते बघा इकडं पप्पा पाला काढतायत, म्हणजे आतमध्ये टाकायला पाला लागेल.
खाली लाव, खाली लाव.
आणि इकडं पहिले आपण लावून घेऊ पटापट, कारण मासे आहेत ना सगळीकडं शिरलेत दगडा वगैरे खाली.
रेती काढून
हे बघा इकडे मासे दिसतात तुम्हाला, हे बघा हेच मासे आपल्याला पकडायचे आहेत.
ह्याच्यात लाव का रे या चिलदानी?
चिलदरीत लाव पडते.
थांब, एक टोकाला ठेव आतमध्ये. आणि इकडे आपण पाला वगैरे ठेवला आतमध्ये, टोकाला ठेव, पोकल ठेव.
येते पण नाही.
रेती घे वडून, थांब रेती.
एक दगड टाक इथं मेराला.
होय तर ठेव, बस झाला, बस आता काय नको बरं. आणि अजून आहे ना आपल्याला काय करायला लागेल की हे दगड आहेत ना ही बाजूची, ती पूर्ण हलवायला लागतील. आणि ह्याच्यामध्ये जे मासे बसलेत ह्या दगडांमधून ते मासे त्याच्यामध्ये जाऊन अडकतील. तर ते
हा मास.
दगडीवर टाकतो.
इकडं म्हणजे एक लुगडा लावलाय, तर ह्याच्यामध्ये पण खाली मासे जातील. आतमध्ये पाला टाकायला लागेल. पाला टाकलेस?
पाला टाकलाय पण तो पाला कमी झालाय.
कमी आहे. हा पाला आणा थोडासा,
हो टाका पाला.
आणि त्याच्यात रेती पण टाकायला लागेल, खालनं जातील मासं. ते बघा इकडे दोन आपण जाली लावल्यात आणि इकडे एक लावले खाली. आणि ह्या दगडी फक्त आपल्याला हलवायला लागतील मध्ये मध्ये.
शिरतायत काय हो? जाताय.
जाते ह्याच्यात जातेत मासं.
ते बोलून नाही हो मासं पुढे पातून राहून मासं जाईत नाही.
हा दगडी खाली मासे भरपूर शिरलेत आतमध्ये.
कोणत्या?
ह्या
डायरेक्ट वरच्या डाव कसं पाणी झिलझिल असतं हो. तिकडे मासे असले तर ते सोपं जातं.
अलगद उचला, ते रेती बिती काढायला लागेल.
दोन कपडा आणि रेती काढून टाकत.
पहिले रेती बिती ती दगडी काढा.
ते रेती काढून
हा, थांब, अलगद काढा बाहेर, डायरेक्ट काढ बाहेर.
नाही पकडत.
तिकडं तिकडं घे.
दगडी पण आहे त्यात,
दगडी आहे.
तिकडे ही दगडी बघ.
असं दगडी इकडे टाक पाला, शिरले असतील थोडं तरी. आहेत ह्याच्यामध्ये मासे बऱ्यापैकी शिरलेले आतमध्ये, त्या जाळीत पण असतील आतमध्ये मासे. मासे आपल्याला निवटायला लागतील आज.
हे बघ. ह्या मोहरे आहेत बाबू.
मुऱ्या पण आहेत आणि हे मासे पण आहेत.
त्या ह्याच्या नाही.
या दगडीतलं जात आहे.
हे बघ, हे काल मासं बघ.
दगडी जाम
डबा टाकशील ते डब्यात.
त्यांना खा नाही लावणार तो.
मुरे पण मिळालेत बघ, मुरे मासे पण आहेत.
मला पण दुसरीकडनं जागा आहे तिकडं पण अशा जागा जास्त नाही का.
बाबूच्या ह्यात ठेवते, त्यात मस्त राहील.
ह्या बघा एक खेकडी भेटले ह्याच्यामध्ये, अजून पप्पाने आणलाय खेकडी.
दोन आहेत.
गो भात भर.
तीन भेटले. <laughs> तुला इकडे कोयनी भेटल्या, त्या कोयनी पण इथं लावून घेऊ. तुला भेटली का काय खेकडी? बारीक चचायला घे बारीक.
म्हणजे त्यात
मोड मोड तुला मग.
तिथे एक लावू कोईन आणि एक खालच्या साईडला लावू. खाली येत आहेत मासं. खेकड्यांचा आहे ना असा बारीक करून आपण घेतले खेकडे वाटून आणि ह्या कोयनीमध्ये टाकायचे आहेत. चला पहिले कोईन लावून घेऊ. टाकायत. बारीक बारीक खेकडे भेटतात. चावली
गेली.
चावली तर इथनं तुम्हाला सगळ्यांना पाठवली.
हिला एक भेटलेली वाटतं.
ह्याच्यात गेली.
गेली. मस्त आहे. बघा लगातार खेकडे भेटतात बारीक बारीक, पण बारीक बारीक साईज आहे, पण बारके बारके दगडी उपटून भेटतात पटापट पटापट.
त्या दगडी उरली तरी उचलली तर.
मासे पकडायला तिकडे कोयनी पण लावलेत आणि आपण कापड वगैरे पण लावून ठेवलाय आणि कोयनी पण लावल्यात. आणि इकडे बारीक बारीक खेकडे भेटतायत एवढे एवढे साईजचे.
आता
चला इकडं मस्तपैकी आपण भाकरी खाऊन घेऊ. भात भाकरी सर्व मिक्स. तर या जेवायला 2:30 वाजलेत आणि मस्त मस्त आपला जेवण चाललाय जंगलामध्ये. आणि ते लोक आहेत ना वरती गेलेत मासे पकडायला, तोपर्यंत आपण डबा खाऊन घेऊ, भाकरी आणि भात. या जेवायला. तो
ह्याच्यात काय नसती.
येत नाही काय.
दगडी आहेत बा आतमध्ये. ह्यात असलं तर काय, असलं तर असतं.
या दोन तरी मिळत तेच नाही.
ह्यात होत बऱ्यापैकी. बघ याला कोयनी उचलून बघू. चला कोयने लावल्यात ते उचलूया. हा बघा इकडे लावल्यात कोयनी. कोयनीमध्ये मासे बघूया किती भेटलेत. कोयनीमध्ये ते बऱ्यापैकी मासे आहेत ना, भरपूर मासे आहेत. ते बघा दिसतात आपल्याला मासे, पण तेवढे मासे भेटतील आपल्याला नंतर, पण पाणी भरपूर कमी पाहिजे.
दुसरी कुठे लावलाय?
ते बघ तिकडे एक लावले, एक इथं लावले.
हो ही इथं लावली ही तू लावली.
हे बघ, हे बघ, बापरे
जाम आलं ह्याच्यात,
आईला मारी.
जाम आलं.
कामच झाला. म्हणून वन या भागात लावायचं,
मग ही लावली असती तर मस्त
हे बघ, हे बघ.
त्यात पण आल्यात.
झाला असता.
ती मोठी लावली असती ना.
हो.
हे बघा किती मासे आले पटकन एका कोयनीमध्ये, जबरदस्त काम.
आणि लावे बाबू एक दोन खाली घे, खाली लावायला.
आणि याच्यामध्ये मासे भरपूर आले आणि कोलिम पण आल्यात बारीक बारीक, ते बघा दिसतात. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आहेत.
हं.
मस्त मासे आले कोयनीमध्ये, चांगले येतात. माझ्यामध्ये मोरे मासे पण आहेत तेवढे.
आता कसे काय मासे येतात कोयनीत, नाही तर कोयनीत मासे नाही येत आता.
मोरे मासे आहेत. ह्या टायमाला येत नाही, पण ह्या वलाला येतात तिकडे या साईडला.
हो. आईला हा कुठे उडाला?
आणि ह्याच्यामध्ये बॉटलमध्ये चांगले मासे भेटत आहेत, म्हणजे ही बरी आहे आयडिया. आता आता बॉटलच लावू एक दोन वेळा आणि बघू, आपल्याला मासे न्यायचे आहेत भरपूर आज. हे बघा,
ते बघ.
खायला एक नंबर कोलिम बारीक.
हं.
हो हो.
परत आहे ना इकडे आपण कोयनी लावायची सुरुवात केली. इकडे आपण कोयन लावले परत आणि बऱ्यापैकी मोरे मासे आहेत तिथे बघा, भरपूर आहेत. इथे एक दगड आहे, बघूया. हे बघा, इथं खेकडी भेटले. ते पूर्ण दुधुरले आहे, म्हणजे मेन टाकलेला आहे आणि आता हिची साईज मोठी होईल ह्या वर्षी. ओके, आईला वाटतं इकडे खेकडी लागले हाताला ना.
हम्म.
आतमध्ये आहे काय?
आत गेले ती.
लागते आता
हो ठीक आहे.
काढू. हे बघा, एवढ्या झाल्या लगेच नाही.
हो
मोठी आहे,
काय भेटला आंगडा?
हो.
आंगड्या लागतात. हा, मस्त आहे चावल, मस्त आहे.
आंगडा कुठे गेला?
काढला ना तो बघ एक एक साईडला. हे बघा, एवढ्या भेटल्या. चला, पप्पा अजून वर गेलेत, अजून आलेत नाही तिकडून. जाम टाइम झाला ना.
हम्म.
चला, या बघा, पप्पाने पण तिकडे खेकडे आणलं नाही. दाखवा किती आहेत. हे बघा किती आणलं नाही लगेच. मस्त भेटल्या, तरी पण 7-8 आहेत. <laughs> झाला काम झाला.
एवढी मोठी पिशवी मी म्हणलं पिशवी नाही, पिशवी नाही काय नाही म्हणलं कशी आणते.
यांच्या हातात 7-8 आहेत. हा, 7-8 भेटल्या. मासेला हे कोईन लावले खाली.
आम्हाला दोन तीन मिळले, आम्ही त्या कोयरीत चेचरले बारीक तरी.
मस्त भेटलंय. मस्त आहे आता.
इथं बिला मा नाही मात्र पाणी.
आता बघ किती मस्त झाले.
हम्म.
इथे एक कोईन लावलेली आहे, ते उचलू पहिले.
तिथे हाय तिथे.
ती बघ आतमध्ये, ती बघ दगड दिसते, दिसली? हा तीच.
पिशवी आहे काय?
ते बघ आलेत भरपूर.
मग दिवसभर घेतला असता.
कोयनीमध्ये चांगलेच मासे येतात.
दुसरी कुठे लावले?
दुसरी काय इथे एक आहे आणि खाली एक आहे. ते खाली आहे. हे उचल बघू दे.
वय नसते ना.
दगडीच्या फुटीत नाही आता ते.
आले आहेत,
आले रे बघ
अरे
मस्त आले हो, भरपूर आले.
मग मस्त आले बाय ते
हिला हिला ही होते. ह्या दोन कोयनीमध्ये तरी तो चांगले आलेत. आता ही आपली तिसरी कोईन आहे, बघूया. हे बघ, बापरे,
बघ किती आले.
आयला कोणी चांगल्या पाहिजे ग येडे.
कामच झाला. कोईनी चांगले भेटतात ना.
मस्त एकदम हे बघ.
चांगले झाले दाखव. मस्त आहे आता. आणि आपण जे ट्रॅप वापरले ना कोईन म्हणून, ज्या कोईनी वापरल्या ना त्यालाच मासे चांगले मिळाले. कारण ह्या वाला अजूनपर्यंत पाणी जास्त आहे, अजून कमी व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर ते मासे आपल्याला जी खाली आपण टेक्निक वापरली त्याला भेटतील. आता पण चांगलंच मिळालं.
हे बघ बाबू.
मस्त मिळालं. तरी आपण कोयनी लावले असते ना तर अजून भेटले असते, डब्बा भरला असता पूर्ण रे.
हम्म.
पण त्याला टाइम पाहिजे आता अजून. चांगले मासे मिळाले. आणि खेकडे बघा एवढ्या मिळाल्यात. घरी जाऊन दाखवू किती आहेत त्या टोटल.
मला.
मासे ना
पप्पा अजून तिकडे खेकडे पकडतायत ते बघ.
कमी यायला भेटेल ग. गौर ढवा काय मासा भेटेल.
तिकडे तो वर. ते वरणार सेपरेट तू वार.
ती लोक तिकडे अजून मासे खेकडे पकडतायत आणि आपण जाऊ इथून घरी डायरेक्ट. ए मी जाऊ, चला चाललो घरी. अजून आपल्याला इथून जायला 1 तास लागणार आहे घरी जायला कसा पण. तर चला मित्रांनो, ते लोक अजून मासे वगैरे पकडतायत, तर आपण जाऊ लवकर घरी आणि मासे वगैरे मस्त की बनवूया. खेकडे मासे अजून पकडून आणतील ते. चला टोटल किती भेटले ते घरी गेल्यावरती बघू आपण. इकडे लागले आपले कॅम्पिंगचे व्हिडिओ. हे बघा आले. भेटलं काय?
ए लेका दमलो.
नाही भेटलं
शे शे शे.
डायरेक्ट आणली
काय? मासे हे भेटले की मासे भेटले परत?
मासाला नाही आम्ही लावली बाटली पण खेकड्या भेटल्या.
खेकड्या ना दमून आले, दमून
अरे बा दमलो रे राजा.
आहेत पण बऱ्यापैकी भेटले.
हे बघा.
भरपूर मिळाल्या, म्हणजे मगाशी एवढ्या नव्हत्या पण आता चांगल्या मिळाल्या.
मग खेकडे तरी शोधे, मग काय करशील? नाही तर मनाने
या बघा आजच्या खेकड्या गॉगल लावला.
बाय लाव काय
मग काय करशील?
आता मस्त इकडे वाटणी चालली खेकड्यांची.
घे
तेव्हा दिसतात त्यात.
घाल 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 वाटणी घाल.
हे बघ. ते टाकीचे.
ते बघा आज मिळालेले आपल्याला मासे, इकडे मुरे मासे आणि इकडे आज मिळाले खेकड्या. आणि खेकड्यांचं वाटण म्हणजे आंगड्यांचा, त्यांच्या आंगडे जे असतात ना त्यांचा वाटण इकडे प्रियंकाने करून घेतलाय. तर सगळी तयारी चालली ना प्रियंका, भरपूर दिवसांनी प्रियंका
हो मस्त. आणि भरपूर थंडी आहे गावामध्ये, त्याच्यामुळे हे <laughs>
भरपूर. बघा कशी बांधून झाले कानपट्टी वगैरे, आणि अशी खिडकी वगैरे खुलली आहे तरी पण बंद करायची तर.
ते आता खुलली.
इकडे मस्तपैकी आपण खेकडा आणि मासे बनवून घेऊया पटापट. आणि मस्त कांदा, इकडे लसूण आहे, इकडे कोथिंबीर आहे आणि इकडे टोमॅटो आणि इकडे आंबूशी आहे. नाही तर मस्तपैकी बनव, स्टार्ट कर.
हो. बनवूया.
सर्दी झाली काय तुला?
हो, सर्दी झाली आहे कारण गावाला भरपूर गार आहे.
थंडी आहे.
एकदम थंड.
पाय चप्पल घाल.
पाय चप्पलच आहे.
आणि इकडे पहिले मुरे मासे बनवून घेऊ, पहिले मुरे मासे बनवून घेऊ.
मस्त भाकरीसोबत तर लय भारी.
लय भारी ना.
हम्म.
आता भाकरी नाही ना, भाकरी बनवलेली आहे?
भाकरी नाही बनवली आज.
नाही बनवली ना, आजारी आहे प्रियंका, त्याच्यामध्ये भाकरी वगैरे काय बनवले ना.
हा.
तर हे मुरे मासे आहेत ते पहिले बनवून घेऊ. तर इकडे ठेवलेत आपण मोरे मासे, मस्त मसाला वगैरे टाकून ठेवलेत. आणि इकडे आपला भात तयार होतोय आजचा. आणि बाकी खेकड्यांच्या तयारीला लागशील ना आता.
हम्म. हो.
बॉईल केलेल्या आंगडे आहेत, त्यांचं मस्त वाटण करून घेतलं आहे.
हम्म. त्या बारीक केल्या चेचून आणि त्यांचा पाणी गाळून घ्यायचं आपल्याला.
मासे मस्तपैकी हे बघा, मासे मस्तपैकी रेडी झालेत, जबरदस्त सुके एकदम. आता काय घेते होतीस? खेकडे.
खेकड्या.
आता इकडे बनवतात खेकडे. आणि बाहेर तुम्हाला दाखवतो, आई पप्पा बसलेत तिकडं. हे बघा, आपलीच व्हिडिओ चालू आहे आज टाकलेली, आणि इकडे सगळे बघायला बसलेत. ही आई आहे आमची, आईची आई.
मुका तरी घे. हा, मुका घे हो. हा.
इकडे बसलेत मस्तपैकी आपले व्हिडिओ बघतायत. हे बघा खेकड्यांची. आणि इकडं प्रियंका, आणि इकडं प्रियंका.
या.
झाला
हम्म. तेल गरम झालेलं आहे.
नेहमीचा आपला तेल गरम झालंय मस्त. आणि इकडे मस्तपैकी भात तयार होतोय.
हिरवी मिरची,
हिरवी मिरची.
कांदा टाकते.
हा कशाला आवाज दिला काय माहिती. काय
काय मग
कुठला कधी
आता हे.
भाजून घेतलाय. त्याच्यानंतर आपला मसाला.
लाल मसाला, गरम मसाला आणि हल्दी पावडर. आम्ही एवढेच मसाले यूज करता.
आपण एवढंच घरी.
हे त्याच्यामध्ये आंबोशी ॲड करू आंबटपणा येण्यासाठी. वाटण.
मस्तपैकी वाटण टाकलं त्यामध्ये, गिरवी एकदम भारी झाली.
एकदम मस्त.
इकडे घेतले
खेकड्या साफ केलेल्या एकदम.
हे बघा.
आणि ते आंगडे आपण जे वाटले ना जर
हा, बॉईल करून आंगड्या वाटलेल्या आहेत. त्याचा हा पाणी काढून घ्यायचा आपण आणि ह्याच्यात मध्ये ऍड करायचा.
त्यात टाकायचं.
हे बघा, हा बघा सर्व आंगड्यांचा.
आंगड्या वाटलेल्या.
हे बघा.
बघ मस्त रस्सा झाला ना एकदम.
एकदम भारी. टाकूया. सकाळी 7 वाजता जेवण एकदम रेडी असतो, कारण ह्यांना जेवायला लागतो सकाळ सकाळ.
<laughs> सकाळ सकाळ जेव्हा आपण कॅम्पिंगला वगैरे जातो त्या टायमाला लवकर.
मी तर उठली तर जेवणाच्याच पाठी.
हो, गरम गरम. भरपूर भूक आणि भरपूर भूक लागले, पटापट जेवून घेऊ मस्तपैकी.
बिरडा
बिरडा काढते. कुणाला?
आम्हाला.
व्हेज माणसं आहे ते. हे बघा इकडे बिरडा काढते. 3-4 माणसं व्हेज आहेत पूर्ण, ते नॉनव्हेज अजिबात खायत नाही. मी, पप्पा आणि माझा मुलगा म्हणजे सार्थक. आणि पूर्वी कधी कधी खाते मच्छी वगैरे असेल तर.
नाही, पूर्वी नाही खाई.
आणि ही पूर्वी नाही खायत ना, काहीच नाही खायत.
नाही.
आणि प्रियंका कधी मच्छी वगैरे चांगली असेल तरच खाते, आणि बाकी सगळे व्हेजच आहेत तसे पण. खेकडे मासे अजिबात खायत नाही. मित्रांनो जेवायला इकडे आहेत मासे, इकडे खेकड्यांचा रस्सा आणि इकडे भात. मस्तपैकी जेवून घेऊ. हे मासे भेटलेत आपल्याला भरपूर. जबरदस्त जबरदस्त असा खेकड्यांचा रस्सा म्हणजे कालवण एकदम भारी झालाय. जेवून घेऊ पटापट. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.